चाळीसगाव शहर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सोमवार 10 जून रोजी दुपारी 3 वाजता चाळीसगाव तालुक्यातील वाघडू गावात कारवाई करत 5,56,600 रुपयाचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी रात्री 10 वाजता चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. चाळीसगाव तालुक्यातील वाघडू गावात प्रवीण सुरेश पाटील यांच्याकडे प्रतिबंधात्मक गुटखा असल्याची माहिती चाळीसगाव शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सोमवारी 10 जून रोजी 3 वाजता कारवाई केली. यावेळी वाहन क्रमांक MH 19 CY 6743 या वाहनातून वाहतूक करून घरात साठवणूक करत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी गुटखा व सुगंधित तंबाखू वाहन असा एकूण 5,56,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल राहुल सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रवीण सुरेश सोनवणे यांच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले हे करीत आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.